ते ऍक्च्युअल काय आहे हे कळतंय का?
वकिलांवर सत्य सत्य
सकाळचा नाश्ता वरून मस्ती ते.
काप त्याला.
हो, त्याला मागे पुढे. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि तडका तडका किती वेळ लागतोय?
नाही, तडक्याला मिरच्या कापून दिल्या आहेत, आता फक्त तडका राहिला.
कुठलाही फोन असतो ना, त्याला 1:1च रेशो ठेवायचा. म्हणजे तू फुल करते ना, तर त्याचा रेशो खराब होऊन जातो.
येस, मस्तपैकी अशी छोल कलर पण वर केवढं मस्त आलंय गं.
मस्त.
हो ना.
Lovely. Make it little bit more. म्हणजे लवकर होईल.
येस.
पण ती आता
कॉलवर आहे.
येईल ती. होऊन जाईल.
किती गोगोय म्हणे, हे बघ किती गोगोय ते. हे काय आहे?
अरे, अभ्यास करते मावशी आणि अभिषेक.
हो गुज्जी.
दोघांचे ड्रेसेस एकदम सेम.
हे बघ. <laughs> असं करायचं, असं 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 असं. This is called turning of pages. हा हॉर्स होता का रे तू? हॉर्स होता का? हॉर्स, हॉर्स. हे बघ, हे बघ ना, समजू देत नाही ते.
तर केवढे मजा येते.
हे काय, हे काय, हे काय?
त्यावेळेस असं ह्याच्यात जात होता, अगदीच 2-3 वर्षाचा असतानाचा. त्याच्या स्कूलचं नाव काय होतं माहितीये?
कॅसा विस्टा. मी काय म्हणलं कासावीस करून.
आत्ताच घरी आलो. किती वाजता गेलो होतो बेबी आपण बाहेर? किती वाजता गेलो? माझा हे स्कार्फ काढ रे, ठेव. किती वाजता गेलो होतो आपण? जवळजवळ 3-1 वाजता गेलो असेल आणि आत्ताच आम्ही घरी आलो. 7 वाजलेत. खूप फिरलो मॉलमध्ये, खूपच मजा आली.
त्याच्यावर पाय दे. काप त्याला.
हो, त्याला मागे पुढे कर.
नाही, मी ऐका आणि असं करत होते, इतके बघत होते
अगदी असं.
मला तुला घ्यावंसं वाटतं आता. म्हणून म्हटलं तर चालवायचंय, पण चालला माझा गुच्चू.
घे.
काय हाता नको.
सॉरी, पायाने.
त्याने मॉलमध्ये जरा दहशत दाखवली आपल्याला.
हो ना.
नाहीतर मॉलमध्ये त्याने इतकं
एन्जॉय केलं असतं. हो ना.
त्या पर्सेस आणि ह्याच्या इथे ना खूप छान खाली खेळत होते, चालत होता.
माझ्या इथे किती छान खेळत होता.
हो ना.
मी त्याला खूप चांगलं खेळवलं. त्यात पुन्हा माझे इतके वकील भेटले, इतके वकील भेटले. मग त्यांची मुलं होती छोटी छोटी.
ते आपण कॉफी घेतो तेव्हाही तुला कोणीतरी भेटलं.
तेव्हा हो.
ते काय लॉयरच होते का?
हो ग, मला नाव पण माहित नसतात. तो आल्या आल्या पाया पडला. म्हणलं Very good, very good, very good. तर त्या सगळ्या म्हणाल्या, आप वो क्या आपके स्टूडेंट है? आपके पैर क्यों छुए? म्हणलं, वो स्टूडेंट नहीं, हम दोनों वकील है, लेकिन
अरे ते बच्चूला बघून ते इतके सगळेजण बोलत होते ये.
सकाळी ना?
अरे लागेल बा.
नाही, त्या ह्याच्यात सुद्धा.
पाय हात बीत.
बघतो ना.
त्या मॉलमध्ये सुद्धा.
मॉलमध्ये सुद्धा.
अहो सोड त्याला. बलून बघ, बलून.
याच्यासाठीचे कपडे दाखवू का म्हणलं, हो दाखव.
अहो ते बंद नाही होत.
म्हणून मी त्याला सांगितलं त्याच्या तिच्याशी इतका गोड हसला.
बलून बलून शिकाय.
हो ना.
मग ती म्हणाली ये चल.
नाही.
अहो.
बोट चिमटेल हा.
नाही बेटा.
अवेश.
नको अव्यांश. हे बास्केटच आहे ना? आणि ते काय?
ते पण basket आहे.
नाही नाही, ते कचोरी आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे ही पण कचोरीच आहे मग.
हो.
तुम्हाला नक्की कळतंय ना नीट काय ते?
मावशी, आम्ही वकील नाही आहोत.
नाही रे, बापरे.
काही पण नको बोलू.
हो ना, मी म्हणते
मग?
वकिलांवर सत्य सत्य
ऍक्च्युअल काय आहे हे कळतंय का?
अरे सगळे इथे.
कारण तुम्ही दोघंच गेले होते.
हा ना, म्हणजे त्या दोघांना कन्फ्युज आहे, अरे हे कचोरी का नाही, हे खस्ताय का, हे काय आहे, काय काय?
कचोरी.
बेबी, आपण दोघं आहे ना एका ह्याच्यावर हे खाऊया.
हा.
अरे कशाला?
ढोकळा. ढोकळा.
ढोकळा.
अच्छा, हा, हे ढोकळा.
ढोकळा.
हे बघ, म्हणून म्हणतो ना आम्ही वकील नाही आहोत.
तिला जे पाहिजे ते खाऊ दे ना तुला.
अगं अगं.
अगं म्हणजे काय नाही म्हणतोय का काय तो?
आणि डायरेक्ट ह्याच्यात खाल्लं तरी चालेल.
अर्धवट
काही चाल हो.
ह्याच्यात खा.
हो.
काही प्रॉब्लेम.
अरे पण त्याला हे आहे ना, हे कुठे टाकायचं खाली?
टाक याच्यावर. नाही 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 नाही.
बाबा, ह्याच्यावर पण छोलेच आहे.
छोलेच आहे.
हा, मग काय त्यांच्याकडे छोले छोल्याशिवाय कधी कुछ होत आहे का मावशी?
मम्मा देते ना बेटा.
काय पाहिजे?
इकडे इकडे.
तुझ्या हाताने घे, घे, तुझ्या हाताने घे बाई, घे ग.
फर्स्ट ड्रॉवरला
खाली नाही टाकू बेटा.
तुम्ही चुकीच्या ठिकाणी कात्री ठेवतात.
खाऊन घे पटपट आवर.
हा.
तर निवाण येऊन खाऊन घेतो हा.
कात्रीचा नियम आहे. कात्री should be always with fridge.
Why? Who said?
हा.
Who said?
एका ग्रेट पर्सनने.
Varun.
Varun.
हा.
Not Varun, Narendra Shinde.
सगळे असे मरगळलेले दिसतो आपण, मावशी एक फ्रेश दिसते.
कोण फ्रेश दिसते? मी ऑलवेज फ्रेश यार.
हो ना, आम्ही सगळे थकले भागलेले दिसतोय.
बरं, दोन हे घेतो.
नाही, मी वॉश नाईट क्रीम लावून बसली आहे.
हो, मी सुद्धा अशी फ्रेश. सांडल नको बाहेर. काय ग, खूप सुंदर चव होते आता.
अगं तिकडे ठेवा ना.
रगडा.
हे घ्या.
बेटा.
हे जरा.
हे घ्या तुम्ही ह्याच्यामध्ये.
खा ना बेटा पटपट.
काय बुडून नाही रे वाटते तर मला नकोच आहे.
मोठा पीस आहे हा, घे बेटा.
हे?
मी नाही खात बच्चा ते.
अरे थांब ना, हे सगळ्या सगळे आपण खाणार आहे ना, मग हे का असं हे वेगळं वेगळं ठेवलंय? बेबी चल घे ग, तुझा चमचा घे.
हे घे.
अच्छा.
काय तेल तेल. हे काय आहे ह्याच्यात?
तो रगडा आहे.
काय माहिती, खूप सुंदर आहे.
सगळं
हम्म, छान आहे.
जे काय आहे ते.
आम्ही तिला दिला घास तिला.
मी स्पून दे माझ्याकडे, मी घेते.
हे घे, हे घे.
हां,
हे काय आहे?
हे बघा.
तिखट आहे रे.
काय?
पण छान आहे टेस्ट.
ए, हे काय?
अरे मग
11 वाजलेत रात्रीचे आणि 11:30.
जरासा मनाला थोडासा हे करूनच करावं लागेल बेटा, घट्ट होऊनच करावं लागेल.
घट्ट. त्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. सकाळचा नाश्ता वरून मस्त इथे छोले करतोय.
वरून हे पण आहे बरं का सगळं बेटा.
इतकं गेलं तर मी मावशी खूप ते हे होईल.
ही कुठली कचोरी राहिलेली?
नाही, एवढं नाही होणार.
तुला जितकं खाता येईल तितकं खा.
खायचं तितकं खा. हां, तुला बटर घ्यायचं त्याच्यावर?
म्हणजे सोनू, तुला पण पाहिजे असेल तुला पण देते बरं का बेटा, ते पाहिजे असेल तर.
नाही नाही, मी आपले पोहे जिंदाबाद.
पोहा जिंदाबाद का?
मावशी पोहे बनवते इकडे.
मावशी.
हे बघ लिंबू इथे.
बटर. तर त्या दिवशी जेव्हा मॉलमधून आलो ना, तर खूप थकलो होतो आणि ती जी रेसिपी असते होती मावशीची, जी छोले पिंडीदा छोले, हे मावशीने ना मॉलमध्ये जायच्या आधी बनवलं होतं, पण मी ते ॲड करायचं राहिलं होतं, म्हणून म्हटलं चला ते वाले 2-3 क्लिप्स राहिल्या होत्या त्या मी ॲड केल्या. त्याच्यामुळे थोडी गडबड झाली, प्लीज तेवढं ॲडजस्ट करून घ्या. तर मॉलमधून आल्यानंतर कोणाला काही खायची किंवा बनवायची इच्छा नव्हती, पण रस्त्यामध्ये मावशीने असंच सांगितलं की आमचं एक महल म्हणून रेस्टॉरंट आहे आणि तिथे खूप सगळे स्वीट आणि असे आपले जसं पाणीपुरी, भेलपुरी किंवा पॅटीस वगैरे, रगडा पॅटीस वगैरे असे खूप सगळे आयटम्स खूप सुंदर मिळतात, अशी ती बोललेली. मग सगळ्यांच्या तोंडाला असं पाणी सुटलं आणि सगळे म्हटलं की चला थोडं तरी खाऊयात खाऊयात. पण मग मला, मी आणि मावशीला आणि अवेशला मला घरी ड्रॉप केलं आणि मग ते लगेच गाडी घेऊन तिकडे गेले आणि एक अर्ध्या तासामध्ये खूप सगळे पार्सल्स घेऊन आले, तुम्ही बघितलं असेल. आणि लिटरली म्हणजे कचोरी, रगडा कचोरी, काय म्हणजे ते नावही खूप वेगवेगळे होते, मला ते इतकं आठवत पण नाही असं. ते इतकं ऑसम टेस्ट होती एका एका याची, त्याची मला तर नाव नाही आठवते. बाकीचं तर ओके ओके होतं अवरेज, पण सगळं एकदम छान होतं. आणि आम्ही त्यात एवढं सगळं चौघांनी मिळून संपवून मी आव्यांसाठी मग घरी आल्यानंतर पहिले एक ओव्हनमध्ये बटाटा बॉईल केला आणि मग त्याच्यानंतर छान त्याचं स्मॅश करून एक त्यासाठी छान पीठ मळून पराठा बनवला, कारण म्हटलं त्याला हे वरचं देऊन काही फायदा नाही आहे, म्हणून मग त्याच्यासाठी छान पराठा बनवला. त्याने तो पराठा पण खाल्ला थोडाफार वगैरे. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून मग ते एवढे सगळे जे पार्सल्स होते ते सगळे संपवले. त्यातला एक डब्बा राहिला होता, तो काय आम्हाला शक्य नव्हता खायला, कारण दुसऱ्या दिवशी ना ट्रॅव्हल करायचं होतं आणि आमचं असं होतं की दुसऱ्या दिवशी ट्रॅव्हल करायचं तर मग जास्त नको खायला, म्हणून सकाळी थोडेसे छोले होते तेच वरून खाल्ले रात्रीचे. आणि आता आज शेवटची यात्रा आहे आपल्या इथे सासरी आणि खूप धमाल केली एवढे 2-3 दिवस बाहेर फिरलो आज. आणि आज तर मॉलमध्ये गेलेलो, खूप मजा आली. अविनाश लिटरली थकून झोपला आहे आणि वरूणची त्यांची चालू आहे गप्पा. मला खूप थकल्यासारखं झालं आहे, खूप टायर्ड झालं आहे, पण मज्जामध्ये एवढीच आलेली आहे. अविनाश झोपला म्हणून हळू बोलते आहे. बाकी दिवसभरात काय काय झालं मी ऑलरेडी तुम्हाला ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. सो चलो, ब्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि do share, do comment. Vlog कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. बाय.